नंदुरबार तालुक्यातील कोपर्ली गावात शिवसेना शिंदे गटाचा जोरदार मेळावा झाला. येथे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी झपाट्याने मेहनत करण्याचा संदेश दिला. विरोधकांना डिपॉझिट जप्त होईपर्यंत सोडू नका, असा घणाघाती हल्लाबोल झाला. चला, या मेळाव्याची थोडक्यात आणि रोमांचक कथा ऐकूया. मेळाव्यात रघुवंशी म्हणाले, कार्यकर्त्यांनी एक संघटितपणे राहून निवडणुकीत मेहनत घ्यावी. समोरच्या उमेदवाराची डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय थांबू नका. जातीयवादाचे राजकारण करणाऱ्यांचं राजकीय साम्राज्य संपले, असा त्यांनी विरोधकांवर कोरडा प्रहार केला. आम्ही कधी जातीयवादाला प्रोत्साहन दिलं नाही. आमची खरी संपत्ती ही आमचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, असं म्हणत त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या मजबूतीवर अभिमान व्यक्त केला. परंतु प्रश्न असा आहे की जातीवादावरून त्यांनी कोणावर निशाणा साधला आहे? नंदुरबारच्या राजकारणात नव्या उलथापालथींचा इशारा मिळाला आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशा शॉर्टसाठी सबस्क्राईब करा Bol MHच्या यूट्यूब चॅनलला.